हे हरिसिद्धी देवी संस्थान आहे आणि प्राचीन मंदिर आहे. या प्राचीन मंदिराच्या आवारामध्ये हे कुंड आहे. एक अतिशय सुंदर असा नंदी इथे विराजमान आहे आणि हे अतिप्राचीन असं हरिसिद्धी मातेचं मंदिर हर्सुल येथे आहे. संभाजीनगरपासून हे पाच ते सहा किलोमीटर आहे. नवरात्रामध्ये इथे विशेष अशी गर्दी भाविकांची होत असते. फुलंब्रीला जात जाता हे हर्सुल येथे आपल्याला मंदिर लागलेलं आहे. त्या मंदिराला भेट देण्यासाठी आणि दर्शनासाठी मी आलेलो आहे. तर आता पुढे निघत आहे फुलंब्री. याच हरिसिद्धी माता मंदिराच्या परिसरामध्ये एक गणपतीचं ची मूर्ती आहे. अतिशय सुबक आहे आणि दगडामध्ये कोरलेली आहे. मूर्तीला पाहून लगेच समजतं की ही प्राचीन मूर्ती आहे. एका झाडाखाली हा गणपती बसवलेला आहे, विराजमान आहे.